नमस्कार, हे बघा, मी आलेले आहे माझ्या माहेरी. हे बघा, कसं आहे वातावरण. इकडं वरती का नाही हे डोंगर दिसते का नाही, हा सगळा डोंगर माझ्या चुलत्यांचा आणि माझ्या वडिलांचा आहे बरं का. ते बघा तिकडं माझी चुलती, 2 नंबरची चुलती आणि चुलता बसल्यात, चाललंय त्यांचं काहीतरी बोलणं. आणि इकडं घरं दिसतात ना, इकडं माझं चुलत्याचं घर आहे. चाललंय त्यांचं काहीतरी बोलणं. चला आपण बघूया काय बोलायला लागलं ते. हे चुलत्याचंच घर आहे माझ्या.
एक काय होय, गाडी आली, गाडी आली, गाडी आली.
आली बघा गाडी. हा जाते ग गाडी, आली गाडी आली म्हणते. गावाकडचं राहणीमान आहे बघा.
हा?
एक बघा ही माझी चुलती बरं का, ही माझी 2 नंबरची चुलती आहे आणि ते माझी 2 नंबरची चुलती आहेत. तुम्हाला जवळनं दाखवते.
काहीतरी चौकात झाले.
हे बघा कशा तिरे चौकशी चालले म्हणते.
हा.
आपलं गावाकडचं राहणीमान एकदम साधं.
हा.
हे बघा माझ्या वडिलांच्यापेक्षा धाकटे म्हणजे 2 नंबरचे चुलते आहेत माझे. 3 नंबरचे चुलते काही राहिले नाहीत, चुलती पण नाही ती. तर बघा आपली साधी राहणीमान आणि उच्च विचार असं आहे. हे सगळं लागलं दगड, दगड आणलेत आणि लागलेत आपलं दगड इथं बांध घालायला.
हा.
बघा इथं पाठीमागं बांध घालायचं काम चालू आहे. कारण मग त्या भावाने काय केलं, झाडं लावलेत तर त्या झाडांच्या संरक्षणासाठी बांध लावायचं काम चालू आहे. इथं बोर्ड आहे बघा गाडेकरवाडी म्हणून, कारण माझ्या वडिलांचा आणि म्हणजे आडनाव गाडेकर आहे ना, मग ते बरेच जण इथं गाडी करत आहेत.
तिकडून आवाज येत असेल, मलाच ऐकू येत नाही.
मलाच ऐकू येत नाही, आवाज बिवाज काय येत नाही.
नाही नाही.
तर असं आहे आमच्या गावाकडचं वातावरण. माझ्या वडिलांना धरून म्हणजे चौघे भाऊ आहेत, तर हे 2 नंबरचे, 3 नंबरचं चुलता नाही, 4 नंबरचा आहे चुलता, चुलता आहे चुलती आहे. चाललं बघा आता, हे बघा डोक्यावर उचललं हे बघा चाललं तर दगडं टाकायचं काम चालू आहे त्यांचं.
दिसत का, दिसत का म्हणा.
काम केल्याशिवाय आहे का गावाकडं? हां. काम करतात म्हणून पोटभर खात्यात आणि कुठलं दुखणं नाही, भाणं नाही, काय नाही. हां, काम करायचं दणदणीत आणि खणखणीत राहायचं. हां, होय का नाही नाही काकू?
हा.
हां मग चल बाई, भूक लागली आता मला.
या चला घरा का या बर का.
नाना नाना. चाललं त्यांचं टुकटुक.
खायला खायला.
भूक लागले चला.
हा चला चला चला.
भूक लागले म्हणलं तेव्हा तिथं लागलेत करायला, बांध घालायला आलेत बांध. काकू माझी बघते बघा.
आता भाकर
काय माहीत नाही जुन्या लोकांना हे मोबाईल बिबाईल काय माहीत नाही. हा आता आम्ही मोबाईल वापरतोय म्हणून त्यांना माहिती का हा मोबाईल आहे म्हणून, नाही तर त्यांना असलं काय माहीत नव्हतं. हा एकदम साधी आहेत माझी चुलता चुलती. हा बघा, भरपूर शेती आहे त्यांची. आंब्याच्या बागा आहेत, घालतात पाणी आंब्यांना.
<laughs> सगळे म्हणा.
हां, सगळं आहे. कोंबडे आहेत, बैल आहेत. हां.
जेवण आणू आपण.
हे बघा, ही माझ्या वडिलांची बाग आहे, हे बघा, आंब्यांची. हे मागच्या वेळेस पण मी तुम्हाला दाखवलं होतं. उद्या पण बघूया आता नंतर ना विहिरीकडे गेले ना का विहिरीचा पण व्हिडिओ करणार आहे मी. इथं तळं आहे, तळ्यात काय पाणी नाही काय नाही. आता उन्हाळा लागला ना. आंब्याची बाग आई होती ना माझी तेव्हा हे झाडं लावलेली आहेत आईने आणि माझ्या वडिलांनी. त्याला आता काय नाही, आई होती तोपर्यंत त्याची चांगली निगा होती. आई गेली सगळंच राहिलं. आई गेली तर वडिलांना पण झालं नाही एवढं करायला. आई असती तर ही झाडं पण चांगली असती, पण आईच नाही त्यामुळं सगळंच. वडिलांना पण आता होत नाही एवढं, आणि भाऊ पण काय एवढं बघत नाही जास्त. आई जर असती ना तर आता हे लय चांगलं असतं, पण काय करायचं, आई नाही त्यामुळं सगळंच बिघडलं. वडील तर एकटे काय करणार ना, आता वडिलांना माझ्या होत पण नाही एवढं. तर पण येत्या जाऊन बघत्यात झाडं कशी आहेत कशी नाही, तेवढंच करतात, आता जास्त काही नाही. तर चला बाय बाय. असं आहे आमच्या गावाकडचं माझ्या माहेरचं वातावरण.